विरुद्ध राजस्थान या दोन्ही टीमामध्ये सामना खेळवला जाणार आहे. राजस्थान टीम पहिल्या स्थानावर आहे. त्यांनी सातपैकी सहा मुकाबले जिंकले आहेत आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर मुंबई इंडियन्स सातव्या स्थानी आहे. मुंबई इंडियन्सनी सात सामन्यापैकी तीन विजय आणि चार पराभव झाला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आज कोणती टीम जिंकेल. तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना जयपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. सवाई मानसिंग स्टेडियम जयपूर. ते पिच बॅटिंगला अनुकूल आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये ते पिच स्लो होते आणि स्पिनर्स गेममध्ये येतात. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती पंचावन्न खेळवलेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम वीस सामने जिंकले आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम पस्तीस सामने जिंकले आहे. त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये राजस्थानने तेरा सामने जिंकले आहेत आणि मुंबई इंडियन्सनी पंधरा सामने जिंकले आहेत. तर मुंबई इंडियन्स फेवरेट आहे या मॅचमध्ये, परंतु यावर्षी राजस्थान रॉयल्स चांगली खेळत आहे. राजस्थान रॉयल्स पहिल्या स्थानावर आहे यावर्षी.
तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जॉस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, चार नंबरला रियान पराग, पाच नंबरला ध्रुव जुरेल, सहा नंबरला शिमरन हेटमायर, सात नंबरला रोमन पॉवेल, आठ नंबरला रविचंद्रन अश्विन, नऊ नंबरला ट्रेंट बोल्ट, दहा नंबरला आवेश खान आणि अकरा नंबरला कुलदीप सेन अशी असेल राजस्थान रॉयल्सची प्लेइंग इलेव्हन. तर मुंबई इंडियन्सकडून ईशान किशन आणि रोहित शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, चार नंबरला तिलक वर्मा, पाच नंबरला हार्दिक पंड्या, सहा नंबरला टीम डेव्हिड, सात नंबरला रोमारियो शेपर्ड, आठ नंबरला मोहम्मद नबी, नऊ नंबरला श्रेयस गोपाल, दहा नंबरला जसप्रीत बुमराह आणि अकरा नंबरला गेराल्जो कोटचे अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या सामन्यात कोण जिंकेल? मुंबई इंडियन्स राजस्थानच्या घरात घुसून राजस्थानचा पराभव करेल का, का राजस्थान मारेल बाजी? तर मित्रांनो, यावर्षी या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवलेला होता आधी एक, त्या त्यामध्ये राजस्थान रॉयल्सनी वानखेडे स्टेडियमवर जाऊन मुंबई इंडियन्सला पराभूत केले होते. तर मुंबई इंडियन्स राजस्थान रॉयल्सचा बदला घेऊ शकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.